श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे आपल्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. आम्ही आज आमच्या चॅनलवर तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत स्वामींची एक कथा, भक्ताच्या पिढे पिढेमुळे व्याकुळ झालेले स्वामी. अक्कलकोट नगरीपासून दूर एका खेड्यात एक गरीब ब्राह्मण आपली जीवन कहाणी उदास मनाने जगत होता. त्याचे नाव होते गोपीनाथ. अत्यंत शुद्ध मनाचा, परंतु अत्यंत दारिद्र्यात होरपळलेला. त्याचं आयुष्य फारच साधं, नित्य पूजापाठ, एक वेळचं अन्न आणि स्वामींच्या नावाचा अखंड जप. त्याच्या पत्नीला काही दिवसांपासून ताप होता. अगदी अंग जळजळीत होतं, डोळे खोल गेले होते, हातपाय थरथरत होते. गावातील वैद्यांनी पाहिलं, पण औषध नाही लागलं. गोपीनाथचं हृदय तुटू लागलं. तो म्हणायचा, देवा, मी गरीब आहे, पण तुझ्या नावाखातर पवित्र आहे. ही माझी पत्नी माझ्यासोबत उपवास करत होती, तुला फुलं वाहत होती, तिला यातना देऊ नको. रात्रभर झोप लागत नव्हती. पत्नी कधी श्वास घेई, कधी नाही. त्याने एकटं बसून अंतकरणातून हाक मारली, श्री स्वामी समर्थ, अरे जगद्गुरु सर्वशक्तिमान, माझा आवाज ऐक. तुला हाक मारण्यासाठी माझ्याकडे ना चंदन, ना फुलं, ना हवनकुंड, पण भाव आहे रे, केवळ भक्ती. त्या रात्री त्याला झोप लागली. झोपेत एक तेजस्वी प्रकाश पसरू लागला. आकाश उजळलं, गंध दरवळू लागला आणि प्रकाशातून प्रकट झाले स्वतः स्वामी. केशरी वस्त्र, भव्य नेत्र, गंभीर पण करुण स्वर. स्वामी म्हणाले, गोपीनाथ, माझ्या भक्तांवर संकट आणि मी स्वस्थ बसेन? तू सच्च्या अंतकरणाने हाक मारलीस, तू जिंकला रे माझं हृदय. उद्या सकाळी तुला एक वैद्य भेटेल, कोण विचारू नकोस, तो माझ्या इच्छेने येईल, विश्वास ठेव. गोपीनाथाला जाग आली. अंगावर शहारे उठले, त्याच्या डोळ्यात पाणी आलं. सकाळी सूर्य उगवला आणि खरंच एका वृद्ध वैद्याचं आगमन. केस पांढरे, पण डोळ्यात तेज होतं त्याच्या. माझं नाव विचारू नकोस, मला पाठवलंय. ज्यांचं तू नाव घेतोस ना, त्यांनीच मला पाठवले. वैद्याने औषध दिलं, काही झाडांची पाने, काही गूळ, काही मंत्र. हे तुझ्या पत्नीला दे आणि तीन दिवस फक्त तिच्या पायाशी बसून रामनाम जप कर. गोपीनाथाने तसंच केलं. तीन दिवसात पत्नी उठून बसली, चेहरा उजळला, ताप नाहीसा झाला. ती म्हणाली, धनी, मला स्वप्नात स्वामी आले होते. ते म्हणाले, तुझ्या पतीचा प्रेमभाव मला खेचून घेऊन आला, तू आत्ता ठीक होशील. गोपीनाथ वेड्यासारखा धावत गावाबाहेर गेला. आकाशाकडे बघत म्हणाला, स्वामी, माझ्या घरात तर नाहीत तुम्ही, पण माझ्या श्वासात आहेस. देवा, आज तुझ्या कृपेचं देण मिळालं. या कथेचा गूढ अर्थ इतकाच समजतो की स्वामी हे केवळ योग्य सामर्थ्यवान नाहीत, ते करुणेचे सागर आहेत. भक्ताचा सच्चा भाव, अश्रू आणि विश्वास हीच त्यांची ओळख आहे. एखादा चमत्कार करण्यासाठी त्यांना शरीराने हजर असण्याची गरज नाही. त्यांची कृपा त्यांच्या नामस्मरणानेच प्रवाहित होती होते. ही कथा आपल्याला शिकवते की जर श्रद्धा असेल तर संकटातही दिव्यता असते. ते अशाच नवनवीन कथांसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.